मेष राशी, कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारी अंगावर पडेल. आर्थिक व्यवहारात सावधानता बाळगणे गरजेचे आहे. कुटुंबातील सदस्यांशी संवाद वाढण्याचा प्रयत्न करा. आरोग्याची विशेष काळजी घेणे आवश्यक ठरेल. प्रवासाचे बेत लांबणीवर टाकणे हिताचे राहील. वृषभ राशी, नोकरीत पदोन्नती किंवा पगारवाढीचे संकेत मिळतील. अडकलेले जुने पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. जोडीदारासोबत आनंदाचे क्षण व्यतीत करता येतील. विद्यार्थ्यांनी अभ्यासात अधिक मेहनत घेणे गरजेचे आहे. नव्याने सुरू केलेले काम यशस्वीरित्या पूर्ण होईल. मिथुन राशी, आज तुम्हाला मानसिक समाधान आणि शांती लाभेल. व्यापाऱ्यांसाठी आजचा दिवस फायदेशीर ठरणार आहे. मित्रमंडळींसोबत मनोरंजनाचे कार्यक्रम आखले जातील. कामाचा अतिरिक्त ताण टाळून विश्रांतीकडे लक्ष द्या. घरात एखाद्या शुभ कार्याचे नियोजन होऊ शकते. कर्क राशी, जमिनीच्या किंवा मालमत्तेच्या कामात यश मिळेल. समाजात तुमचा मान सन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल. जुने मित्र भेटल्यामुळे मनाला खूप आनंद होईल. खर्चाचे प्रमाण वाढल्यामुळे बजेटवर लक्ष ठेवा. धार्मिक कार्यात रस वाढल्यामुळे मन प्रसन्न राहील. सिंह राशी, तुमच्या कार्यात तुमची प्रशंसा केली जाईल. नवीन परिचय भविष्यात खूप लाभदायक ठरू शकतात. जोखीम घेण्याचे निर्णय विचारपूर्वक घेणे हिताचे राहील. पचनाशी संबंधित तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. कामाच्या निमित्ताने एखादा प्रवास घडू शकतो. कन्या राशी, कौटुंबिक वादांपासून दूर राहणे आज श्रेयस्कर ठरेल. नोकरीत बदलाचे विचार मनात घोळत राहतील. प्रिय व्यक्तीकडून अनपेक्षित भेटवस्तू मिळेल. वाहन चालवताना वेगावर योग्य नियंत्रण ठेवावे. कष्टाचे फळ मिळाल्याने आज तुमचे समाधान वाढेल. तूळ राशी, व्यवसायातून चांगला नफा मिळण्याची चिन्हे आहेत. जोडीदाराच्या आरोग्याची आज काळजी घ्यावी लागेल. लेखन आणि कलाक्षेत्रातील लोकांना चांगले यश मिळेल. गुंतवणूक करण्यापूर्वी अनुभवी व्यक्तींचा सल्ला नक्की घ्या. आज दिवसभर उत्साह आणि चैतन्य जाणवेल. वृश्चिक राशी, तुमच्या धाडसी निर्णयांचे आज सर्वत्र कौतुक होईल. सरकारी कामात येणारे अडथळे दूर होऊन यश मिळेल. आरोग्यात चांगली सुधारणा झाल्याने उत्साह वाढेल. बौद्धिक चर्चेत तुम्ही तुमची छाप पाडण्यात यशस्वी व्हाल. कौटुंबिक सुखात वाढ झाल्याने मन हलके वाटेल. धनुराशी, नवीन खरेदी करण्यासाठी आजचा दिवस शुभ आहे. प्रलंबित असलेली कामे आता मार्गी लागतील. मुलांच्या यशाने पालकांना खूप अभिमान वाटेल. आहारामध्ये बदल करून हलके अन्न घेण्याचा प्रयत्न करा. जवळच्या प्रवासाचे योग येण्याची शक्यता आहे.
मकर राशी. नोकरीत वरिष्ठ तुमच्या कामगिरीवर आज खुश असतील. आर्थिक नियोजन करताना विचार करणे गरजेचे आहे. घरातील वातावरण खेळीमेळीचे आणि आनंदी राहील. रागावर नियंत्रण ठेवल्यास अनेक वाद टाळता येतील. मानसिक थकवा जाणवल्यास ध्यान करा. कुंभ राशी. अडचणीच्या काळात भावंडांचे उत्तम सहकार्य लाभेल. कमी श्रमात जास्त लाभ मिळण्याची आज शक्यता आहे. सामाजिक कार्यात सहभागी झाल्याने समाधान मिळेल. महत्त्वाच्या कागदपत्रांवर विचार करूनच स्वाक्षरी करा. तुमची सर्जनशीलता आज कामात दिसून येईल. मीन राशी. आध्यात्मिक क्षेत्रातील गोडी आज अधिक वाढेल. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. जोडीदाराशी संवाद साधल्यास नाते सुधारेल. विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळाल्याने आनंद होईल. कष्टाची तयारी ठेवल्यास मोठी प्रगती साध्य होईल.